आहेत ते तात्या पाटील म्हणून आहेत, ते आपल्या बरोबर आहेत, ज्यांनी भरपूर ठिकाणची बैल आणि भरपूर चांगले.
भरपूर नाही सांगतो तुम्हाला, तात्याने खरसुंडीसनं करगणीसनं चालत बैल आणून तिथं त्यांचे काही मित्र असतील किंवा जवळ जवळ का तात्यांची सर्व्हिस कृष्णा सहकारी साखर कारखान्यावर जवळजवळ एक 40 वर्ष सर्व्हिस झाली. त्यांचे काही मित्र असतील, अनेक वर्षापासून जर बैल घ्या झाला तर तात्यांच्या पारखीनं बऱ्याचशा त्या भागात बैल घेतले, गावातही घेतले. तर त्याबद्दल तुम्ही तात्यांना विचारू शकता की तात्यांनी चालत आणून करगणी खरसुंडीमध्ये बैल घेतले या या गावात या परिसरात मित्रांनी दिले.
बरोबर. तर आपल्या बरोबर तात्या पाटील आहेत, जे कालेगावचे सुपुत्र आहेत. त्यांनी उत्कृष्ट प्रकारचे आणि चांगल्या प्रकारचे खरेदी करून बैल दिलेले आहेत कित्येक लोकांना. आणि ज्या प्रकारची बैल खरेदी करून दिले आहेत की त्या प्रकारच्या बैल आजपर्यंत कधी डिफॉल्ट झाले नाहीत. म्हणजे बैल पाळणार का तर 100% पाळणार, मैदानात राहणार का तर राहणारच, फक्त त्याच्या पाठीमागे कष्ट केलं पाहिजे. तर तात्या मला एक सांगा की आपण बैलाची खरेदी वगैरे जे करत असताना तुम्हाला आता उत्कृष्ट प्रकारचा अनुभव आहे. मग असे मी ज्यावेळी बघितलं तर मित्रांनो तुम्हाला सांगायचं झालं तर ज्यावेळी पक्षी असेल किंवा सुंदर असेल तर त्याची शरीरयष्टी वगैरे असेल किंवा बैल खरेदी करताना कोणत्या प्रकारे बघितलं पाहिजे हे तात्यांनी एकदम अत्यंत भारी प्रमाणे सांगितलं. तर तात्या काय बैलांच्यात असं बघितलं पाहिजे ज्याच्यातून बैल एक उत्कृष्ट प्रकारचा चांगला होईल असं तुम्ही सांगू शकताय?
तिची कान कवाळी म्हणा, तिची उंची किती वाढल, त्याचं शरीर यष्टी कशी आहे, चौक कसा आहे, त्याला गळंगट आहे का, ह्या हावभाव त्याचं ते पुढलं भविष्य काय घडवील का ह्यो, हे ज्याला पारख आहे त्यानंच बैल पारखावा.
बरोबर. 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 आणि तात्या जात.
आणि जात कळली पाहिजे बैलाची.
आता त्या एक भरपूर वेळा मी तुमच्याकडून उदाहरण ऐकलंय की तुम्ही दरवेळी मला सांगत असताय की युवा पिढीला ह्याच्यातली कुठल्या प्रकारची माहिती काय नसत्या आणि त्याच्यात ती कुठल्याही प्रकारचा बैल घेऊन येते ते नंतर म्हणतात आम्ही एवढ्याला खरेदी केला तेवढ्याला खरेदी केला पण त्याचं नाव झालं नाही.
नाही नाही, कशाची नाही.
तर ह्याच्याबद्दल तुम्ही काय सांगशील?
अहो त्याची पारखच नसती हो, पळल का नाही ती काय बैल घेते.
जर बैल जर पळायचा असेल तर असं कुठल्या प्रकारचा बैल बघितला पाहिजे शक्यतो, असं जेणेकरून वरतून की हा प्रकारचा बैल 100% पळल?
अहो त्याला धनगरी खिलारी जात. आता ह्यो पांढरा कोण माणदेशी, प्युअर मानदेशीतला आहे
बरोबर.
बाबा. ह्यो पळल का नाही त्याच्या लक्षणावरनं लगेच ओळखते ती.
बरोबर बरोबर. तर माणसाने खरेदी करताना हा धनगरी खिलार 100% बैल खरेदी केला पाहिजे, ज्या बैलाच्या 100% त्याच्यातून तो पळणारच, अंगात पारा पाहिजे त्याच्या.
त्याच्या अंगात पारा असावा. हा,
आता काय आहे की बैलाचं मला एक तात्या सांगा की किती वर्षापासून बैल किती वर्षापर्यंत असा पळल असं आपण कुठल्या प्रकारे किंवा कुठल्या दृष्टिकोनातून आपण ठरवतो की म्हणजे ह्या वर्षापासून ह्या वर्षापर्यंत बैल पळेल?
ते आपण सांभाळेल ह्या बेताव तो बैल राहतो. आता आप्पांचा शाहीर पाक मरस तर मूठभर मांस होतं त्याच्या अंगावर.
18 वर्ष.
बरोबर बरोबर.
कोण म्हणणार नाही इतक्या वर्षाचा बडाव असेल हो.
त्या बैलाच्या अंगावर ते. बरोबर. आता तुम्हाला आता त्या म्हणजे भरपूर वर्ष झालं तुम्ही असेल, आप्पा असतील, आबा असतील, तुम्ही एकत्र आहे. आतापर्यंत तुम्ही भरपूर बैल असतील. मला एक आप्पा तुम्ही पण सांगा, तात्या तुम्ही पण किंवा आबा तुम्ही पण, की अशी कुठली तरी एक शाहीर मधली एक आठवणीतली गोष्ट सांगा की जी आजपर्यंत शाहीर नाही, ही गोष्ट आठवली की त्याच्याबद्दल एक मनात कळकळ निर्माण होते, अशी कुठली प्रकारची असेल काय?
शाहीरचं काय होतं सांगतो तुम्हाला, एक ईर्ष्या जे आपण म्हणतो अड्ड्यात, म्हणजे कुठल्याही गोष्टीच्या एखाद्या गाडीची म्हणा किंवा यात्रेची म्हणा, तिथं कधी त्या बैलानं आम्हाला नामुष्कीपणा दिला नाही.
अपयश
नाही.
की जरी आपण गाडी घातली एखाद्या गाडीत किंवा यात्रेत तर ती गाडी लावणारच तिथं बैल.
बर.
ती आम्हाला आठवण बरेच अड्ड्यात होती.
100%. तिची मग असं एक तिचं कुठलं तरी एक गुणवैशिष्ट्य किंवा एखादं मैदान सांगा की जे मैदान जोपर्यंत आम्ही बैलगाडी क्षेत्रात आहे तोपर्यंत शाहीरचं मैदान आम्ही विसरू शकणार नाही, असं कोणतं मैदान एखादं आहे का?
हा, त्यानं तसं केलं की खटावला एक गाडी आमचं म्हणजे दोस्तच आहेत आमचं, म्हणजे चेअरमन आहेत रामसवाडीचं, त्यांची आमची गाडी एकाच लागली होती.
बब्या
त्यांची गाडी लय म्हणजे चांगली होती, की अशी काय नाही की जाईल तिथे एक नंबर करणारी गाडी, ती सुद्धा गाडी मारली होती बैला. ते एक आठवतंय खटावातला.
बरोबर. म्हणजे ते एक आठवणीतलं मैदान आहे. ज्यावेळी आपला शाहीर पळत होता त्यावेळी आतापर्यंत किती मैदान केले असतील ज्या मैदानात फायनलला राहिला असेल शाहीर, अशा काय?
त्यानं सगळीच मैदान एक एक नंबरच केला, ते सांगायचं की नाही तितकं त्यानं फायनल केलं.
आणि ती ध्यानात पण राहणार नाही, ती इतकी मैदानं झाली ती
आणि त्यानं एक असं घडवलंय की वाघवाडी म्हणून गाव आहे, 7 अड्डे होतं त्या अड्डे म्हणजे
बरोबर.
यावा
काल्या त्या गावात, तर सातीच्या साती एक नंबर केली.
साथी पण यायचं
सातीच्या साती एक नंबर केले होते त्याच्यात.
मग ती एक आठवण तिची आहे.
हो,
मग आता ती जी एक शाहीरची आठवण म्हणून आबा तुम्ही असं काय ठेवलंय का की ज्या गोष्टीकडे बघितले की मला शाहीरची आठवण होते, असं काय?
ती जी गोष्ट म्हणजे हाय ती हितच आहे, त्याचं रोजच्या आठवणी सगळे आहेत आपल्या.
इथंच पूर्ण इथंच आहे
सगळ्या गोष्टी म्हणजे ज्या वेळेपासून शाहीर आपल्या दावणीवरती आला तेव्हापासून जेवढी पण कोणती बैल आले असतील.
बैल तुम्हाला सांगू का, आप्पांचा बैल पण आप्पांनी दावणीला एक रात कधी बांधली नाही. शाहीर घातला होता आपण या पक्ष एवढा असताना, ह्याच्यापेक्षा जरा लहानच होता.
बरं का,
ज्या दिवशी हिथं आला हिथं त्याचं सगळं झालं.
बरोबर बरोबर.
25 वर्ष बैल या ठिकाणी राहील.
25 वर्ष. आणि 25 वर्षातले किती वर्ष?
17 वर्ष पळाला.
17 वर्ष पळत होता कंटिन्यू.
पळाला हो.
म्हणजे 17 वर्षात जर तुम्ही बघितलं असेल मित्रांनो की म्हणजे असं बैलगाडी क्षेत्रातलं एक वैशिष्ट्यपूर्ण बैल असेल शाहीर म्हणून, जो 17 वर्ष कंटिन्यू पळत होता, पण जेणेकरून त्यात एक 700 ते 800 फायनल झाले असतील टोटल, तेवढ्या फायनल मध्ये एक नंबर फायनलला राहिला होता.
झाली तेवढं
आणि त्याच्यात एक सांगण्याचं गुणवैशिष्ट्य एक असं होतं की ज्या मैदानात तो राहील त्या मैदानात त्यांनी नाव कधी कमी घेऊन दिलं नाही तुमचं.
नाही कधी.
म्हणजे असं कोणतंही मैदान असू दे त्या मैदानात.
कुठल्याही मैदानात जर आपण म्हणलं का नाही आज इथं गाडी आपली एक नंबर केलाच पाहिजे, त्या अड्ड्यात तो करणार.
आता त्यावेळी जर आबा बघायचं झालं तर त्यावेळी पेडगाव हिंद केसरी किंवा पुसेगाव हिंद केसरी वगैरे असं काय होतं काय?
असं काय हिंद केसरी ही तेव्हा नव्हतं किंवा
नव्हतं तर त्या काळात नव्हतं.
नव्हतं काय?
म्हणजे शी कसं होतं, एक नामिवंत अड्डा म्हणजे खटाव घ्या, उंबारड घ्या, कोरेगाव, शी तेव्हा माणसं काय म्हणायची, शी अड्ड्यात गाडी राहिली की आपण मोहर गेलो. म्हणजे आता तुमचं कसं झालं हिंद केसरी ही असं जर पहिलं असतं का नाही तर लांब बैल माजून गेली
मोर गेला. हा, तर तुम्ही बघितलं असं मित्रांनो, ज्याप्रमाणे आबाने सांगितलं की हिंद केसरी असेल, पेडगाव असेल, हे असे मैदान वगैरे काय नव्हती त्यावेळी.
नाही.
एक बैल ज्या तुमच्या मैदानात राहील, ज्या मैदानात तुमचं नाव कमवल, ते मैदानच मोठं मैदान असं म्हणून समजलं होतं. आता काय झालं, माणसांचा एक गैरसमज झालाय की म्हणजे हे मोठं मैदान तर मोठे आहेच, हिंद केसरीचे मैदान आहे, त्याच्याबद्दल आपली खात्री नाहीच कोणते, पण भरपूर असे मैदानात की त्यावेळी सगळे चालले होते. आता काय झालं की आबा दिवसेंदिवस आहे का नाही, महिन्यातून एक 25 ते 30 मैदान असते ते.
हो.
मग एवढं मैदानाकडे माणसांचं लक्ष कशामुळे गेले? म्हणजे आता काय झालंय की सगळे खेळ बाजूला ठेवून बैलगाडी क्षेत्राकडे सगळे वळायला लागल्यात.
आज त्या क्षेत्रात लोकच तेवढी ही मागणं जी लहान पोरं किंवा ह्या इथं नवीन पिढी जी उतारली की ह्याच्यामुळे हे वाढलं गेलं. ह्याच्या आधी कसं होतं, ठराविक लोक ह्यात होती की शेतकरी, की प्रत्येक गावात एक किंवा दोन गाडी पाळणार. आता कसं झालंय, गावातच 200-200 300-300 फॉन्ट झाले, कामाचं याक नाही पण नुसतं भर, त्याच्यामुळे हे वाढलं गेलं.
कामाचं नाही नुसतं भर.
ह्याच्या आधी कसं खटाव घ्या, पुसेगाव घ्या, उंबरड घ्या, ठराविक मैदान होणार आणि ठराविक गाड्या इकडल्या जाणार आणि आपल्या माणसाने मानित होती माणसं, त्याला इतक्या लांब आपल्याकडे आली की मग यांच्या गाड्यामधनं टाकणं, चांगल्या पळवणं, त्या गाडीने एक नंबर केला तर त्याने अभिमान वाटायचा. आता तसं राहिलेलं नाही.
ह्याच्याकडे जर बघायचं गेलं आबा, तर एक गरिबांचा खेळ म्हणून आत्ताच्या घडीला ह्या घडीकडे बघितलं पाहिजे का माणसाने? काय
बघितलं पाहिजे, पण तसं होत नाही ना आता. आता माणसाकडे पैसा जास्त झाला आणि त्या पैशामुळे कुणाला त्यातलं काय राहिलेलं नाही. ह्याच्या आधी कसं होतं, शेतकऱ्याकडे पैसा कमी होता, बैल थोड्या रकमेत घेणार, याप करून शिकवून पळवणार. आता कसं झालंय, प्रत्येक लोकांकडे पैसा झाला, मग कोण कसलं बी वासरू घेतय, काय करतय, नाद म्हणून ह्यात कोण करीत नाही.
नाही येत.
नाद करणारी थोडीच लोक आहेत, ती बी जुनीच. नवीन पिढीत नाद म्हणून कोण करीत नाही.
तर ह्या क्षेत्रात जे आहे का नाही, नाद म्हणून वगैरे कोणी त्याच्याकडे बघितलं पाहिजे की शक्यतो नाद ह्या गोष्टीचा महत्वाचा आहे त्याच्यात. आता आप्पांचे पण भरपूर बैल वगैरे आहेत, त्यांनी ह्या गोष्टीकडे नाद वगैरे म्हणून बघितलं. आता शाहीर आबांनी सांगितलं की ज्याप्रमाणे त्यांनी नाव वगैरे केलं, तर आप्पा तुम्ही आता काय सांगशील की म्हणजे असे बैलगाडी क्षेत्राकडे या युवा पिढीनं आलं पाहिजे का नाही आलं पाहिजे, किंवा एक बिझनेसचा दृष्टिकोन म्हणून, व्यवसाय दृष्टिकोन म्हणून पळालं पाहिजे का छंद म्हणून जोपासला पाहिजे, असं काय?
परमेश्वरानं आज मानलेला तो देव आहे.
बरोबर.
आणि एक आबासारखी ड्रायव्हर भविष्यात झाली पाहिजे.
बरोबर.
प्रामाणिकपणा, एकटापणा. आबा जवळजवळ 25 वर्ष गाडी माझी, म्हणजे आबा घरातल्या गतच पळवली गाडी, घरातल्या म्हणून झोपण्यापासनं पाक गाडी बैल तोच करण्यापर्यंत सगळं आबांनी केलं. आणि आबांच्यासारखी ह्या क्षेत्रात जनावरावर प्रेम करणारी माणसं तयार झाली पाहिजे.
बरोबर.
जनावरावर प्रेम, आता बऱ्याच माणसांचं थोडं पैशावर प्रेम आहे, पण आबांनी कधी पैशावर प्रेम केलं नाही, मुख्य जनावरावर प्रेम केलं. आणि निम्म जी त्यांच्या दावणीला बैल पळतील ती त्या बैलांचा आशीर्वाद आहे त्याचा, आणि तो आशीर्वाद कायम त्यांच्याबरोबर राहणार आहे. तर माझ्यासारखे सामान्य कार्यकर्त्याला वाटतं की शैर्याच्या सुद्धा आठवणी भरपूर आहेत. म्हणजे असं काही नाही की कोणाची गाडी मारायची राहिली म्हणून आम्ही मुलाखत देत नाही.
बरोबर.
पण शैर्यासारखी अनेक बैल आमच्यात होऊन गेली, बरेच बैल होऊन गेली, पण शैर्या हा वेगळाच बैल होता. आणि तो शैर्या इथं आणल्यापासून 25 वर्ष इथंच राहिला. शेवट आबा म्हटले मी इथंच पुरणार. आणि तो बैल नसून एक आमच्या म्हणजे आमच्या दोघांच्या दावणीतला तो देवच होता. आज त्याचं दर्शन घ्यासाठी मी इथं आलो होतो. योगायोगानं आपलं तुम्ही आला आणि आबांची मुलाखत चालू झाल्यानंतर तुम्हाला मी शुभेच्छा दिल्या की तुम्ही चांगल्या दिवशी चांगल्या कुटुंबाची मुलाखत घ्यायला आला. आबांच्यासारखी माणसं या नादात तयार व्हावी. प्रामाणिकपणा, एकटापणा आबामध्ये आहे, निष्ठा आबांच्यामध्ये आहे, जनावरावर प्रेम करणार आहे. आणि आता या 4-5 वर्षात त्यांचा मुलगाही त्यांच्या साथीला असतो सोनू म्हणून.
बरोबर.
अतिशय कष्ट करणारी माणसं आहेत, जीवापाड प्रेम करणारी जनावरांची माणसं आहेत. आता ह्या वासराचं त्यांनी एक महिन्यापूर्वी खरेदी केलं, नुसता सापळा होता या वासराचा.
बरोबर.
आज एक महिन्यात वासरू बघायला जोगं झालं की पुढल्या महिन्यात आबा म्हणतील तसं त्याला फायनल गुलाला ते आबा ठेवतील. त्यांच्यापाशी सगळं ते आलेला अनुभव त्या जनावरापाशी वापरतील. मग खाण्याचा असेल, व्यायामचा असेल, सगळ्या अनुभवातनं ते जनावर तयार करते. त्यांनी अनेक जनावरं, अनेक बैल तयार केली. मग काही शिक्षणातून केली. आबा जर गाडी हाणाय बसली तर मला काही वाटत नाही आबाने एक 35 वर्ष गाडी हाणली, पण बाहेर जाणारा बैल आबा कधीच, म्हणजे आबांच्या हातनं कधीच बैल बाहेर गेला नाही.
हम्म. कधीच नाही. बाहेर गेला नाही,
हे आबाचं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे जी कोणती पण बैल आव्हाने आतापर्यंत सांभाळते 100% ती खात्रीशीर.
कोणती कोणती इथं या गावचा एक चांगला बैल होऊन गेला रसवाल्या तात्यांचा, तोही आबांनी 4-5 वर्ष आणला. चांगल्या ह्या गावातली चांगली बैल भीमराव दादांची बैल असतील, शामराव तात्यांची बैल असतील, अधिक आप्पांची बैल असतील, आबांनी बैल हाणली, चांगल्या पद्धतीने हाणली, पण असा एकही बैल आबांनी बाहेर नाही जाऊन दिला. त्या आबाचे हाणण्याचं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे जर तुम्ही जर मित्रांनो बघितलं असाल की तर आबांच्या पाठीमागे एक वैशिष्ट्य असं होतं की आतापर्यंत त्यांनी 25 वर्ष जर बैलगाडी क्षेत्रात दिले, पण प्रामाणिकपणे दिले, की 35 वर्ष दिले.
35 वर्ष दिली.
ज्याप्रमाणे आपण सांगितलं की 35 वर्षात त्यांनी आजपर्यंत जे जे कोणाची बैल आणतील ती त्यांची बैल पण नम्रात आणि प्रामाणिकपणे कष्ट करून त्याच्यावरती त्यांनी लक्ष दिलं. तर आबा, मला एक विचारायचं होतं की सगळ्यात महत्वाचा मुद्दा, एक 2 ते 3 वेळा तुमच्या बोलण्यातून माझं ऐकलं होतं मी की पहिली ज्यावेळी तुम्ही बैलगाडी क्षेत्रात ज्यावेळी तुम्ही ड्रायव्हर वगैरे होता, ज्यावेळी तुम्ही बैल हाणत होता, हिंद केसरी वगैरे ज्यावेळी तुम्ही झाला, तर
असला बाजा सुद्धा आबांनी बाहेर जाऊन दिला नाही.
बाजा पण दिला.
हा, अलीबाई इनामदारांनी बाजा बैल घेतला होता. तो बाजा अट्टर बाहेर जाणारा बैल,
सर्व.
बर.
अट्टेल बाहेर जाणारा बैल, असला बैल सुद्धा आबाने हाणला, पण त्याला सुद्धा बाहेर जाऊन दिला.
तर आबा की आता असं झालंय की एक 2 ते 3 मैदान झालीत की लगेच माणसांचं पैरे फुटते, ते दुसऱ्या बैलांच्या सोबत पळवते ते किंवा ज्याचा बैल चांगला पळेल त्याच्यासोबत पळवते ते. तर मी एक 2 ते 3 वेळा तुमच्या बोलण्यातून असं ऐकलं होतं की ज्यावेळी तुम्ही हिंद केसरीला गाडी वगैरे पळवत असेल किंवा ज्यावेळी तुम्ही ड्रायव्हर होता त्यावेळी तुम्ही असं सांगितलं होतं 2 ते 3 वेळा की 3-3 4-4 वर्ष बैलाची जोडी फुटत नव्हती.
हो, आता आता आम्ही जे केलं का नाही, माझ्या ह्या 30-35 वर्षात आमचं पैरं फुटतच नव्हतं.
तर त्याच्यात एक वैशिष्ट्य काय होतं?
काय एक आता हे रसवाल्याचा बैल आप्पा म्हणले का नाही, 3 वर्ष पायरा होता का आपल्या सदाशिवगडचं निवास तात्या म्हणून होतं, 3 वर्ष गाडी फुटली नव्हती.
निवास.
किंवा कुठलाही बैलवाला असला तर एक वर्षाच्या आत तरी पैरं फुटत नव्हतं. की असं काय आज फायनल घेतलंय की उद्या पायरा सुटलाय.
बरोबर.
आता काय झालंय, थोडं माणसाने कसं होतंय, समजा आज आप्पांच्या बरोबर पळाला की आप्पांच्या पेक्षा पुढचा गावला की लगेच आप्पांनी नाही म्हणायचं आणि पुढच्याला घालायचं.
पुढच्या घाला.
तशी माणसं पहिली करीत नव्हती. गाडी पळत्या नौका, भले एकला बसू दोनला बसू, पण गाडी राहत्या, पैर सुटत नव्हतं ती. आता तसं राहिलेलं नाही. आता सारखं माणूस पैशाच्या ह्याच्यामुळं काय झालंय, कोण नाही कोणतरी म्हणतच की आज आमच्या संघाला एवढी वायदीच प्रथा निघाली. त्याच्या आधी वायदी म्हणा हे असलं काय म्हणजे माणसाने कळतच
10-15 वर्ष पाठीमाग वायदे वगैरे हा प्रकार काय नव्हता याच्यात.
नव्हतं, म्हणजे काय कळतच नव्हतं वायदी म्हणजे काय. फक्त एक माणसाचं एकमेका तात्यांच्यापाशी बैल आहे किंवा आप्पांच्या एक जोडीदार आहे, त्या हितून बैल द्यायचा. आणि तो बैल जर गाडी पळायला तर 2-2 3-3 वर्ष असे आम्ही गाड्या ठेवलेल्या आहेत.
बरोबर बरोबर.
किती पायरा सोडायचा नाही. आज माणसापेक्षा बैलावर जास्त प्रेम होतं आमचं, की बैल पळतोय, मालकापाशी काय नाही.
बरोबर. मालकावश काय नाही, म्हणजे बैलाच्या प्रेमासाठी सगळ्या ज्या गोष्टी होतील ते फक्त बैलाच्या प्रेमासाठी.
हा हा, बैल सगळ्या. हा, आता काय झालंय, बैलापेक्षा माणसावर प्रेम जास्त, त्यामुळं बैलाचं मार्केट कमी केलं.
जास्त झाले माणसांचं, बैलाचं मार्केट कमी केलंय.
हा, असं झालं.
बरोबर. तर तुम्ही आबा आम्हाला वेळ वगैरे दिला ह्याच्याबद्दल धन्यवाद. ते आपले.
हे किती आले गेले, छातीची ढाल केली.